जाते दप्तर कोण नेत?
मी तर पडली.
मग बघ की इथं असेल की रडायला
फेकून दिली ना त्यांनी, फेकून दिली या. भांडणाला सारखा ही होतो ना. अनुष्का बाहेर ये आता, त्याची पट्टी शोधून दे.
का म्हणतो फेकून दिली तू?
मी का शोधू? तिने हाणली या.
नाही, तिला शोधायला लावायची, मी नाही शोधणार.
मला काय करायचंय?
मला पाय दुखतोय.
दुखायला लागला का पाय? आता तिथपर्यंत गेली तरच.
कालपासून दुखतोय.
कालपासूनच दुखतोय होय.
नाटक बघ तिचा.
<laughs> काय नाही आली बाई.
अरे काय होत या मिरच्या नाही आली बया.
काय करते मिरच्याचं?
हा
मिरच्याचं काय करते?
करते काय? भाकरी काढून करायला नको होय.
भाकरी घालून.
हा
बर चला तर संध्याकाळ व्हायला आली आहे.
काय कर
काय नाही करायची स्वयंपाकाची तयारी.
मी म्हणलं तो पार्सल बिर्सल आणाय सांगितलंय काय?
काय बोलली बाई आखरीतच तू तर ना.
तुझं काय बरोबर आहे?
पचल असं तरी बोल की पार्सलच म्हणली, कधी आणलंय का जन्मात पार्सल?
काय सांगावं आहे तुझं?
काय गय गरीबाला अशी चिडावतात बघा.
काय तुला कोण गरीब म्हणत का?
का ग?
नाही म्हणेन का म्हणे?
<laughs>
तू तुझ्यावरच विचार कर.
का
होय चिवे, तुला तरी पटतंय का? होय का चिवे?
पैशा पाण्याने गरीब आहे ग, हाय का नाही ग चिवा आपण?
मम्मी, माझी पट्टी.
हं, तुझं तर गाणंच बंद नाही. फेकून देताना नाही कळलं तुला. आता तुझा पाय दुखत होता की. होय ग?
माझी पट्टी.
कुठे टाकली सांग मला.
मला
हा आणू खातो कॅडबरी आधी.
खायची की खायची, ये बाहेर. बायचं चाललंय मिरच्या तोडायचं. पोरींची भांडणं काय चालूच असतात, बंद नसतात सारखी, त्याच्यामुळे लय नाही ध्यान द्यायचं. जिपऱ्या ओढ्या म्हणायचं एकामेकीच्या. मिरच्या आहेत झाडाला आमच्या. बेसन करायचं दिसतंय मला वाटतं.
हम्म बेसन नाही ही करायचे काय ते वरणातल्या चकुल्या.
हं? चकुल्या ग बाय. वांग्याची झाडं पार ही झाली.
अगे अप्सरा बोला ना. अगं म्हणलं तू अजून गेल नाही, चहा पावडर नाही.
कुठं दुकानला चालली का? बर.
लहान इथलंच आता चहा पावडर कवा जायचं लाकडीला म्हणलं थांब आता दोन दिवस परत बाजारात आणायचं सगळं.
काय
माझी पट्टी.
पट्टी वाजता तुला जमानाच होय आता.
मेंटली पुस्तकावर ठेवली आणि पट्टी पट्टी करतय.
ती बघ कुठे आहे हो तिथं.
मेंटल
ज देते अनुष्का.
हा साधी मेंटल आहे काय सांगायचं.
चला.
अश्विनी वांगी तरी तोडकी तर दे की आपण पैसे आल्यावर
हां कशाला? होय
तोडकी येते आता, अंधार पडलाय आता मला कोंबड्याची डास येत अजून.
बर, वांगी तोडती.
आण परळ
चला परळ आणू का? परळ म्हणजे भांड होय.
भांड
मग परळ म्हणली आधी ताट होय.
ताट ताट
<laughs>
तुला तसं कळायचं नाही, तुझ्या मनात तर काय तुला कळत नाही.
आपण ती मुक्कामी राहायच्यात आज.
अगं राहून दे की, पण सकाळ उठलं की जाणार आपण, मला धार काढायची धार काढायची करून.
बर चला तर बाई म्हणती वांगी तोड, तर वांगी तोडती.
सकाळ तू उठणार आठ वाजता, तिथनं तुझी मी जशी
तुला काय लाज नाही वाटत? मला काय बी म्हणत राहते सारखी, मी काय बोलत नाही म्हणून. आठ वाजता उठून कसं व्हायचं होय ग?
तो गई लागली हाका मारायचं वर, तिला वाटलं गेली मकाच आणाय गेली
हाका मारायला लागली का गई?
काय तर उग सासरवास महागारी.
काय तर हो ग, सासरवा जीवाला माग बाईच्या आमच्या. वांग्याला औषध मारलं नाही कसलंच, त्याच्यामुळे वांग्याचं हे झालं आहे का नाही?
आता काय कुणी कोण मारायचं, बापूंला सांगून सांगून दमून गेली.
का
बापू म्हटलं मरू दे जाऊन दे रसमा, नकले टेन्शन घेऊ.
असली वांगी झाल्या ते. असू द्या. बापू आणि बापू आणि आपा गेले तास फिरायला. थोडीशी वांगी. कसं वाटतंय आमच्या इकडचं वातावरण सांगा. आणि आम्ही दोघी बहिणी बहिणी, आमच्या दोघी बहिणी बहिणींची जोडी पण कशी वाटते सांगा.
आणि त्या भांड काठ टोचायला लागला अश्विनी पडदिशी
अगं माझा व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ चालू असला कीच काम सांगायला बंदच करत नाहीत अहो ही. अशीच करतात अशीच करतात.
चिवे भांड आणि एक
होय रॉकेट चाललंय वरनं. मग तुम्हाला दाखवते.
नका हरणं दाखवा अश्विनी, कामाचं बघ म्हणल्यावर हा रॉकेटच आलंय आणि इमानाचं आलंय आणि दुसरंच बोलत बस.
तक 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 हो का बघा चाललंय का नाही बघ तो
बघ गई बघितली का?
दिसलं का? चाललंय. काय असतं बरं नेमकं ते? विमानच असतं.
मला नाही बाया माहिती,
चला नको हरणं दाखवायला तुम्हाला. तोडूया वांगी, परत अंधार पडल्यावर दिसायचं नाही.
मी काय तुला उर्दू सांगितलं होय मग.
उर्दू बी भाषा येते होय तुला? आमच्या आमच्या बाय माग फक्त असं कॅमेरा घेऊन घेऊन फिरलं ना, लय लय काय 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 तिचं डायलॉग. फक्त सारखं कॅमेरा चालू पाहिजे. लय डायलॉग ऐका, लय लय डायलॉग ऐकायला मिळतात हाय का नाही बाई?
हो ना, तुला आणि तुझ्या दाजीला नादाच नाही काय माझ्यावर तुम्ही येऊन जाऊ येऊन तो तिकडे शेती झाली तरी मिरची इकडे तिथं हो
मग एकच शिट्टी झाली, अजून तीन शिट्ट्या व्हायच्यात
डाळीला इतकं लागतं का?
मग. तर असू द्या.
हो काट टोचायला लागलेत म्हणे.
तुला ने तू न्यायची का?
मला नाही न्यायचं ते ते तुला तोडती मी.
बघ इकडे बघ एकदा. साडी नवीनच दिसते मला बया.
नवीच हाया चल आण भांड.
साडीवर कापलेली माझ्या तिने.
कोण मी का?
घेते उठते की नवीन घालते बाया शिव्या देतात त्या.
बाया शिव्या देतात वय. नका शिव्या देऊ आमच्या बायला, तिला आवड आहे साड्यांची लय.
नात भिकार
टाक इथं, इथं टाक. बिखार नाद आहे वय,
साड्यांचा.
साड्यांचा बिखार नाद आहे आमच्या बायला. कशाचा नाही कशाचा नाद असावा बाई. गाडीची चावी कोणी चालू केली आहे शपथ? गाडीची लाईट काय चालूच होती काय काय माहिती दिवसभर. चला तर व्हिडिओ टॉप केला होता, भरपूर वांगी झाली आता दाखवते तुम्हाला. चला काट टोचतात इथं, काटेरी वांगी इथं. बाय गेली काय एवढी वांगी झाली. चला तर कसा वाटला आम्हा दोघी बहिणी बहिणींचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय सगळ्यांना. एकदा पोरींकडे बघूया काय चाललंय ते. त्यांचा अभ्यास करता करता भांडणं लागली होती. चिवी गायब झाली कुठंतरी. अनुष्का आहे खाली का बसली आहे? हे ग का भांडणं करते तिच्याबरोबर? हम्म कुठं करते? आता आवाज नाही का ना तुझा?
अगं बस.
हा का? काय काय काय
काहीच
काय म्हणली? आवाज नाही का दिख तुझा? चाललाय अभ्यास.
अगं लिहायचंय सायन्स.
कशाचा अभ्यास करते सांग? सायन्स. काय लिहिते ती सांग?
काय
काय लिहिते तू?
लिहू ते?
हा सांग की.
स्वाध्याय.
सध्या लिहिते हो का? अभ्यास करता करता भांडणं झाली म्हणून. हिने तिच्या वहीवर अशी गोल रेष मारली आहे आणि तिने तिच्या वहीवर अशा गोल गोल रेषा मारल्या. अशी भांडणं कुणाकुणाची कुठल्या बहीण भावांची व्हायची सांगा. शाळेत असली का नाही मग ह्याने खोड केली की मग त्याची वही फेकून दे, वही लपवून ठेव, पेनच लपवून ठेव, आहे का नाही?
हम्म.
तरी चिवी लय मोठी नाही, नाही तर आमचं लय चालायचं तसं. <laughs> भांडणं झाली की ह्याचं काय लपवून ठेव, त्याचं काय लपवून ठेव, ह्या काय सध्या हे लिहिलेलं असलं त्याच्यावर रेषच मार, असंच कर, मग लय रडा पडीन हिन लय भांडणं व्हायची. मग कुणा कुणाचं असं व्हायचं सांगा.
हम्म.
हां तुमचं तरी काय नाही एवढं, त्याच्यामुळे मी लय ध्यान देत नाही. कारण अनुष्का चिवला मारत नाही आणि चिव चिवला अनुष्का काय ऐकत नाही, आहे का नाही? आहे ना? तर असं द्या. बाय सगळ्यांना, good night.
Bye, good night.
Good night.